गणित दिलेलं आहे, दरसाल दर शेकडा तेरा टक्के दराने बावीसशे रुपये मुद्दलाचे छत्तीसशे तीस रुपये रास होण्यासाठी किती वर्ष लागतील असा प्रश्न दिलेला. बघा काय दिलेलं आहे, एकतर पहिले सरळ सरळ कुठलंच व्याज मेन्शन नाही आहे. नाईंटी नाईन पर्सेंट केसेसमध्ये ज्यावेळेस व्याज नमूद नसेल, मेन्शन नसेल कुठेही कोणतंही व्याज आहे, तर तिथेच डोळे झाकून सरळ व्याज वापरायचं. एखाद दोन केसेस असतात जिथे चक्रवाढ व्याज वापरायचं असतं. आता काय झालंय की तुम्ही जी मुद्दल दिली होती ती मुद्दल कशी आहे की सुरुवातीला किती रुपये दिले तुम्ही, तर ते दिले होते बावीसशे, पण त्याचं काय झालं छत्तीसशे तीस रुपये झाले. किती रुपये झाले? छत्तीसशे तीस रुपये झाले. पण मुद्दलामध्ये काय मिळालं तुम्हाला, तर मुद्दलामध्ये तुम्हाला काहीतरी व्याज मिळालं असेल आणि ते मुद्दलाचे व्या व्याज मिळाल्यानंतर मुद्दलामध्ये ती काय झाली, तुमची रास झालेली आहे. किती, तर छत्तीसशे तीस. आता तुम्ही ह्याच्यावरनं व्याज काढा, छत्तीसशे तीस छत्तीसशे तीस वजा बावीसशे जर केलं तर तुम्हाला इथे व्याज भेटेल. किती व्याज भेटणार आहे बघा, शून्य तीन चार आणि एक, चौदाशे तीस रुपये व्याज भेटलं. किती रुपये व्याज भेटलं? चौदाशे तीस रुपये. आता त्यांचं म्हणणं आहे की चौदाशे तीस रुपये जे व्याज भेटलेलं आहे याला तुम्हाला किती वर्ष लागलेले आहे. मग सरळ व्याज मी सांगितलं कोणतंही व्याज नमूद नाही आहे, तर सरळ व्याजाचं सूत्र काय आहे? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर भागीला शंभर. ठीक आहे, आता सरळ व्याज तुम्हाला काढलंय, तुम्ही व्याज काढलंय. सरळ व्याज म्हणजे काय, किती व्याज आलं ते, व्याज आलंय चौदाशे व्याज आलंय चौदाशे तीस रुपये. मुद्दल तुम्ही बावीसशे रुपये मुद्दल इन्व्हेस्टमेंट केली होती. ठीक आहे. मुदत मुदत तुम्हाला काढायची की किती वर्षासाठी दिलं, मी दिलं तो एन. दर दिलेला आहे तुम्हाला तेरा टक्के भागीला शंभर. ठीक आहे, हा दोन शून्य घटला, हा दोन शून्य घटला, मग एन बरोबर इथे चौदाशे तीस होते, चौदाशे तीस जशाला तसे ठेवले. इथे छेदात दोन शून्य घटले म्हणजे इथे एकच राहिला, तिकडे गुणाकारासाठी काहीच नाही जाणार. इकडे बघा एनच्या गुणाकारामध्ये बावीस आहे, तर हा इकडे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल बावीस, आणि इकडे गुणीला होता तेरा, तर हे भागाकारात पाठवले तर तेरा एका तेरा, खाली उरला एक, तेरा एका तेरा, आणि इथे बावीसने भाग दिला तर बावीस पंचे एकशे दहा, किंवा तुम्ही अकराने भाग दिला तर तरी करू शकता. अकराने भाग दिला तर अकरा दहा दहा एकशे दहा आणि अकरा दोन्ही बावीस, तर इथे किती येईल पाच वर्ष. मग एन म्हणजेच किती वर्ष लागतील त्याला, तर याला लागणार आहे पाच वर्ष. किती वर्ष लागतील तर पाच वर्ष लागतील. तर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. तुम्ही अनलिमिटेड टाईम की कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघा, काही लिमिट नाही आहे की किती वेळेस. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स बघून हा व्हिडिओ संपवू शकता.
तर त्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपले व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.